संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला आज सुरुवात झालेली आहे. आज सकाळी 10 वाजता बरोबर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे या संपूर्ण संघर्षाच्या काळात आणि आंदोलनाच्या काळात दादांना जिच्यासोबत खेळता येतं अशी ही अतिशय लढीवाळ असणारी काव्या दादासोबत त्या ठिकाणी खेळताना आपल्याला दिसत आहे. आणि दादांना हा लहान लेकरांचा असलेला लळा आणि पुन्हा एकदा आज काव्याने आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी संघर्ष करत आहेत आणि दादांचं हे चौथं अतिशय प्राणांतिक असलेलं कठोर असणारं आमरण उपोषण अंतरवाली सराटीमध्ये आज सुरू झालं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं या आंदोलनाकडे लक्ष आहे आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक आंदोलनाच्या वेळी ज्या चिमुकलीने आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे ती छोटीशी चिमुकली काव्या आज दादाच्या जवळ आलेली आहे आणि काव्या बघितली की त्या ठिकाणी दादांच्याही चेहऱ्यावरती एक समाधान आपल्याला दिसत असतं आणि ती या ठिकाणी मुक्तपणे आपल्याला पाहायला मिळत आहे. जय जिजाऊ जय शिवराय असं या बोर्डावरती लिहिलं आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा, आमरण उपोषण, अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. मंगळवार दिनांक 29/8/2023 रोजी या आमरण उपोषणाला सुरुवात झाली होती आणि त्याच्यानंतर हे चौथं अतिशय टोकाचं कठोर असं आमरण उपोषण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये करतायत. या आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण बघतो आहोत दादांना साथ देण्यासाठी पहिल्याच दिवशी या ठिकाणी मोठ्या लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ह्याची सगळी Live दृश्य आपण या ठिकाणी बघत आहोत की दादांना साथ देणारी ही सगळी मंडळी आहे आणि सुरुवातीपासून ते आतापर्यंत जसजसं हे आंदोलन पुढे जातं तसतसं इथे लोक येत असतात आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देत असतात. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना खंबीरपणे साथ देण्यासाठी सगळे लोक या ठिकाणी आहेत आणि छोटीशी काव्या दादांसोबत या ठिकाणी आपल्याला संवाद करताना पाहायला मिळत आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषण आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी समाजासाठी लढणार आहे. हा विडा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उचललेला आहे आणि आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रातून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा मिळतोय. मित्र हो, दिवसभराच्या ह्या सगळ्या Live घडामोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल. कृपया ह्या सगळ्या Live घडामोडी बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा.
फॉलो करा आणि जास्तीत जास्त आपल्या प्रतिक्रिया देखील लिहा. कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या सगळे लोक या ठिकाणी येत आहेत आणि दादांना साथ देण्यासाठी या ठिकाणी सगळे लोक या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपण बघत आहोत, दादांना साथ देण्यासाठी आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढण्यासाठी, झुंज देण्यासाठी या ठिकाणी हे लोक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत, हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आंतरवली सराटीतल्या ह्या विविध घडामोडींसाठी आणि बातम्यांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, पुढे शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.